नमस्कार महिला मंडळ, काय चाललंय? तुम्ही आपले लॉंग व्हिडिओज बघत नाही बरं का. तर आज आपण methi malai paneer बनवत आहोत. त्यासाठी मी 250 ग्रॅम इथं पनीर घेतलेलं आहे आणि एक डिशभर अशी मेथी घेतलेली आहे. ही मेथी घरची आहे आपली. मिठाच्या पाण्यात 10 ते 15 मिनिट मी ठेवली होती करायच्या आधी, म्हणजे त्याच्यातला कडवटपणा पूर्ण जाईल. पाणी काढून घेतले, आपल्याला याला बारीक चिरून घ्यायचं. एक डिशभर मेथी बास होते पावशेर पनीरला, नाहीतर पनीर कमी मेथी जास्त असं होऊ नये. दोन्ही समप्रमाणात असेल तरी चालेल, किंवा तुम्हाला मेथी जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. यासाठी आपल्याला एक टोमॅटोची प्युरी पाहिजे आणि मगजबी आणि काजू, 5 ते 6 काजू आणि मगजबी मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. 2 ते 3 तासात भिजतात. आता याची आपल्याला प्युरी करून घ्यायची. आता 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे, जसं आपण पावभाजीला कांदा चिरतो ना तसं चिरायचे. अगदी कांदा बारीक करायचा नाही आहे मिक्सरवर, असा कांदा भाजून त्याची भाजी छान होते, म्हणजे टेक्स्चर छान येतं. पूर्ण ग्रेव्हीची भाजी आणि थोडीशी अशी ओबडधोबड चिरलेल्या कांद्याची भाजी छान लागते. बारीक कांदा चिरून घेतला आहे. आता हे जे पॅन आहे याच्यामध्ये आपल्याला पनीर आणि मेथी छान फ्राय करून घ्यायची आहे. तर पनीर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही जास्त फ्राय करून घेऊ शकता. हे जे फ्राईंग पॅन आहे ते मीशोवर अवेलेबल आहे. 200च्या आतच आहे त्याची किंमत. तुम्ही बघू शकता, भरपूर त्याचा उपयोग होतो. पनीर वगैरे फ्राय करायला गेलं किंवा वरणाला फोडणी वगैरे द्यायचं असेल तरी ठीक आहे, कारण की चिकटत नाही आहे त्याला अजिबात, व्यवस्थित. शिवाय इंडक्शनवर सुद्धा चालतंय. तर आपण पनीर फ्राय करून घेतले आणि मेथीमध्ये थोडंसं मीठ टाकून छान फ्राय करून घ्यायची. अगदी एकदम त्याची साईज कमी झाली पाहिजे अशी फ्राय करून घ्यायची. आता ही मेथी फ्राय झाल्यानंतर आपल्याला कढई किंवा पॅन ठेवायचं आहे गॅसवर तापत आणि त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले, तुमच्या घरात लहान मुलं असतील तर मी ॲक्च्युली खडे मसाले जास्त वापरत नाही, कारण मसाला ऑलरेडी बनवलेला असतो घरचा आपला गोडा मसाला, पण मी दाखवते इथं. तर जिरे वगैरे टाकून आपल्याला हे जो बारीक चिरलेला कांदा आहे, आपण 2-3 कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरायचा आहे पण पेस्ट नाही बनवायची. अशी एकदा भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता सोनेरी कलर येईपर्यंत छान मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आता याच्यामध्ये कांदा भाजल्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला टोमॅटोसुद्धा त्याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोचं प्रमाण एकच टोमॅटो बास होतं आहे ह्या पनीरसाठी, कारण आपण पनीर बनवत नाही, आपण methi malai paneer बनवतो आहे. तर तुमच्याकडं दुधावरची साय किंवा तुम्हाला मलाई आवडत असेल तर तुम्ही वरून नंतर टाकू शकता. तर मी मगजबी आणि काजूची पेस्ट घेतलेली आहे, त्यामुळे मी साई वगैरे वापरलेली नाही आहे. लहान मुलांचं माहिती आहे तुम्हाला, आजकाल बघतात तू हे काय टाकते हे काय टाकते, त्यापेक्षा आपलं त्यांच्या हिशोबानेच बनवते मी. आता मध्ये जिथं तेल सुटलं आहे तिथं तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं मसाले टाकू शकता. मी इथं घरचा गोडा मसाला आणि घरचा कांदा लसूण मसाला टाकले, थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली, ज्याच्यामुळे भाजीला कलर छान येईल. ते आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे.
एका साईडला पाणीसुद्धा तापत ठेवायचं आहे आणि मीठ टाकून, कारण ऑलरेडी आपण मेथीमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे त्यामुळे थोडंसंच मीठ टाकलं आहे. शेवटला मीठ टाकलं तरी चालेल, कारण भाजी खारट होऊ नये त्यामुळे थोडं थोडंसंच मीठ वापरायचं आहे. आता मगजबी आणि काजूची पेस्ट टाकून व्यवस्थित आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. कढईला लागू शकतं, स्टीलच्या कढईला ॲक्च्युली हे जे चिकटतं, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकत व्यवस्थित आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही. आपल्याला ग्रेव्हीची क्वांटिटी समजली की 5 ते 7 मिनिट शिजल्यानंतर जास्त ग्रेव्ही आटत नाही, त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणीदार करायची नाही आहे भाजी, ग्रेव्हीसारखी करायची आहे. एकदम छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, थोडं थोडंसं पाणी ॲड करत. बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी ॲड करते आहे आणि भाजून घेते आहे. एकदा त्याला उकळी फुटली की आपण त्याच्यामध्ये पनीर टाकतोय आणि 5 ते 7 मिनिटामध्ये आपली भाजी तयार होते आणि अगदी चविष्ट लागते. हेल्दी आहे भाजी, कारण आपण मेथी वापरलेली आहे. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, तुम्ही बघू शकता. छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर